सगळेजण तुम्ही घ्या. पासिंग चालू ठेवा. पासिंग कॉरिडॉर पेक्षा खालच्या बाजूला असू दे जास्त. अंधार आहे तिकडे. मॅक्झिमम लोक उभे ठेवायचे असेल तर बाहेर ठेवा. फील्ड मध्ये बाहेरच्या बाजूला राहू दे. जा जा प्रिया जा आतून या. जा आजी मागे सरक. प्रिया मागे सरक. हा आपली ही अस्मिता. हा अरे कल्पना बरोबर आहे ना, तिघी जणी उभ्या गप्पा मारत उभ्या राहिल्यासारख्या ना तिघी जणी. नाही आजी मागे जा, आजी मागे जा, तुला चालत जायचंय जवळ तुझ्या. मला थोडेसे दोन पावलं चालण्याची मुवमेंट दे. येस ओके, बस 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 बस. ओके रोल सायलेन्स ते करूयात आपण. ऋषी वाक्य फॉलो कर, मध्ये राहिली तर लगेच कनेक्शन दे. वन मोर वन मोर. दोघींच्या डोळ्यात भरपूर पाणी पाहिजे. नाही नाही दिसत आहे. आणि त्याच्याकडे बघायला लाग. हा चालेल चालेल, हो हो चालेल. या या परत एकदा. One more one more one more. सुरुवात अशी इमोशनल वाटू दे की जसं की इमोशनली तुम्ही जाऊन भेटणार आहात तिला. आजीचा तो मलमल असेल तो तुम्ही दिसतोय तिथे कोणीतरी घ्या हातात मेकअप. या रोल. आजी टर्न, कल्पनाकडे टर्न, आजी कल्पनाकडे टर्न. या रोलिंग अँड पासिंग ऍक्शन.
पूर्णाजी, पूर्णाजी,
नाही नाही प्रिया तू का जवळ जातेस तुझ्या?
रडतीये तर तू का तिच्याकडे बघत रडत? पूर्णाजी, तुला असं वाटतं की पूर्णाजी रडतीये तर जवळ घे म्हणून तू इथे पूर्णाजी तिला सोडण्याचा प्रयत्न करता आजी पुढे.
ऍक्शन. मारण्याचा परत एकदा. Rolling and action.
कल्पना बघितलंस? हा, कल्पना, तुला आता मागे जायचंय. हा, मारली मारली आहे, बघते इकडे. रोलिंग, रोलिंग, तिला रोल.
या भयंकर
हो, थांब, आधी तिला मागे जाऊ दे, मग डायलॉग घ्यायची. आता डायलॉग घेऊ नको. रोलिंग. नाही नाही, झालं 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 झालं. तू बघतेस तिच्याकडे. अँड प्रिया, गालावरती हात ठेवा नंतर.
हो हो ठेवते ना.
अँड ऍक्शन. तुम्हाला मागे जा अजून. हा, घे ना, ती मुवमेंटच घे ना परत. हा, मोटिवेशन दे मागे जाण्याचं, नाही तर मग ती आजी ओव्हरलॅप होते. Rolling and action.
त्या भयंकर मुलीचा आपल्या आमच्याशी काही संबंध नाही. घेऊन जा हिला.
या भयंकर मुलीचा आमच्या घराशी आता काही संबंध नाही. घेऊन जाईल.
तो वाईट करा सर, कॉम्पॅक्ट वाला ब्लॉक वाईट करा. नाही, तो नाही, तो नाही, सेंटरचा, सेंटर. येस येस, करेक्ट.
Okay okay sir.
हा, ये करेक्ट. रोलिंग अँड आजी वाक्य. रोलिंग, राईट पॅक करा सर. कल्पना ठेवा. Perfect sir. Rolling and action.
या भयंकर मुलीचा आमच्या घराशी काहीही संबंध नाही. घेऊन जाईल इथून.
तुझी जागा नाही तनु, तुझी जागा ना तुरुंगातच आहे. आणि तुझ्यावर तिने इतका विश्वास ठेवला, तर तुम्ही हे फळ दिलं. कधी पहिल्यांदा एक क्षण सुद्धा तू माझ्या आणि माझं सगळं वाहू नकोस.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा इट्स मज्जा मराठी या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.